नागपूरमध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर शहरामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय नितीन गडकरीजींनी नागपूर शहराला, या उपराजधानीला सर्व प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील शहरातील प्रश्नांना वाचा फोड वाच शहरातील प्रश्नांना सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आज या प्रेसच्या माध्यमातून N M C commissioner Abhijit Chaudhari, आमचे जिल्हाधिकारी विपिन इटनकर, माननीय N M R D A commissioner Meenaji आणि आमचे नागपूर जिल्ह्याचे जिल्हा परिषद सी ओ महामुनी यांनी आत्ताच आपल्याला प्रेझेंटेशन दिलं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये एन एम आर डी एच्या माध्यमातून नवीन नागपूर, नवीन रिंग रोड, बस ट्रान्सपोर्ट सुविधा एन एम आर डी एरियामध्ये होणार आहे. एक इंडस्ट्रियल कॉरिडॉरसुद्धा एन एम आर डी एरियामध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे नितीनजींनी, देवेंद्रजींनी नंदीग्राम प्रकल्प या ठिकाणी दिला, त्याच्याही पुढच्या चार पाच महिन्यामध्ये दोन हजार गायींना पालनपोषण करण्याचा नंदीग्राम प्रकल्प जो देशामध्ये एकमेव प्रकल्प होणार आहे. नागपूर शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये जी नजूलची अत्यंत महत्त्वाची अभय योजना आम्ही दिली, ज्यातनं नजूलच्या जागेवर असणाऱ्या सर्व घरांना अभय योजनेच्या माध्यमातून फ्री होल्ड करण्याची योजना आपण केली आहे. त्यांची मालकी आम्ही आता करून देतो आहे. नजूलच्या जागेवर बसलेल्या लोकांना मालकीपत्र देण्याचं काम आपण करतो आहे. सिंधी समाजाचं पट्टे वाटप आपण करतो आहे. या जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार घरकुलांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घरं देण्याचा निर्णय आपण करतो आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी परवाच तीनशे सतरा कोटी रुपये नागपूर शहराला दिले. नितीनजींनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या ज्या योजना या शहराकरता केल्या आहेत त्याचं प्रेझेंटेशन आम्ही केलं आहे. मला असं वाटतं की नागपूर जिल्ह्यामधील केंद्र सरकार, राज्य सरकारच्या सर्व योजना या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आमचे चारही प्रशासकीय विभाग, नागपूर जिल्हा परिषद, नागपूर जिल्हाधिकारी, एन एम आर डी आणि नागपूर कमिशनर हे या ठिकाणी काम करतात आहे. आणि यातनं पुढच्या पाच वर्षामध्ये नागपूरमधील जे आम्ही आश्वासन दिले होते जनतेला, नागपूरच्या जिल्ह्याच्या शहराच्या जनतेला जे आश्वासनं आम्ही दिले होते ते आश्वासनं पूर्ण करण्याची योजना आम्ही केलेली आहे. नागपूर जिल्ह्याची डी पी सी बाराशे कोटी रुपयाची आहे. एक हजार कोटी रुपयाचे अप्रुव्हल आम्ही दिले आहेत. दोनशे कोटीचे अप्रुव्हल आता लवकरच आम्ही देतो आहे. आज आम्ही या ठिकाणी हे सांगू शकतो की एक वर्षाच्या या शासनाच्या कार्यकाळामध्ये जो संकल्पनामा आम्ही नागपूर शहर जिल्ह्याच्या जनतेला दिला होता तो संकल्पनामा आम्ही पूर्ण करतो आहे. त्याचं प्रायमरी प्रेझेंटेशन आपण आज पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. पुढच्या काळातही नवीन नवीन प्रकल्प या नागपूर जिल्ह्यामध्ये येतील, शहरामध्ये येतील, त्याची माहिती मी निश्चितपणे आपल्याला देणार आहे.